ज्या आईवडिलांनी जन्म दिला, 20 वर्षे वाढवले आणि अल्पकाळात झालेल्या ओळखीवर विश्वास ठेवून पळून जाऊन आईबापाच्या विश्वासाला तडा देता तेव्हा त्यांना काय वाटत असेल, असा भावूक प्रश्न ॲडव्होकेट आकाश वाघोले यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना विचारला. pressclubofbadlapur आणि आदर्श कला वाणिज्य महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने muknaik दिनाचे आयोजन सोमवारी बदलापुरात करण्यात आले होते. बलात्कार, पोक्सो म्हणजे काय यावर त्यांनी यावेळी प्रकाश टाकला. तुमचा कोणी पाठलाग करत असेल अथवा सोशल मीडियावर मेसेज पाठवत असेल तर त्याचा नंबर ब्लॉक करण्यापेक्षा पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी कोणी धजत नसल्याने असे प्रकार वाढतात, असे सांगत badlapur Panvel हायवेला कितीतरी जोडपे असतात पण एकही पेट्रोलियमची गाडी त्या ठिकाणी जात नसल्याचे त्यांनी नमूद केले. आपल्यावर जर कधी अतिप्रसंगासारखा प्रसंग आला तर त्याची तक्रार न लाजता वेळीच पोलीस स्टेशनला द्या, तरच गुन्हेगाराला शिक्षा मिळेल, असा सल्लाही ॲडव्होकेट वाघोले यांनी यावेळी दिला. कौटुंबिक भांडणात अनेक वेळा महिला पतीविरुद्ध तक्रार देण्यासाठी पुढे येत नसतात, मात्र एका मुलीने बापाविरुद्ध कायदेशीर तक्रार दिल्याने या मुलीचं त्यांनी यावेळी कौतुक केलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी राज्यघटना आणि राज्यघटनेमुळे तयार झालेले कायदे, नियम, त्यामुळे तयार झालेली आपली त्रिस्तरीय रचना, त्याला आपण लेजिस्लेचर, संघराज्य आणि त्याची व्यवस्था चालते, याला आपण या लोकशाहीचे तीन स्तंभ असं म्हणतो. पण मुळात मी असं मानतो की लोकशाहीचा जो चौथा महत्वाचा स्तंभ आहे तो आहे पत्रकारिता. हा पत्रकारिता हा स्तंभ जो आहे तो समाजाला मजबूत करतो, समाजाचे प्रश्न विविध पातळीवरती मांडतो आणि विविध समाज घटकांना न्याय मिळण्यासाठी तो नेहमी लढत असतो आणि कार्यरत असतो. जर तो स्तंभ व्यवस्थितपणे काम करत नसेल तर मात्र ती समाज व्यवस्था बिघडते. आणि यासाठी आज जे दुसरं व्याख्यान होणार आहे ते अत्यंत महत्वाचं आहे. अशा या व्याख्यानाला मी फार वेळ न घेता विनंती करतो की पुढचं व्याख्यान चालू करा आणि मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल खूप आभार. धन्यवाद.
कोर्टामध्ये आर्ग्युमेंट करण्यापेक्षा असं सगळ्यांसमोर बोलणं खूप अवघड जातं. कसं असतं, कोर्टामध्ये आर्ग्युमेंट करताना प्युअरली कायदा किंवा एखादी गोष्ट जी घटना घडलेली असते त्या घटनेबद्दल बोलणं असतं. या ठिकाणी जो विषय आहे महिलांचे हक्क आणि अधिकार, तर मी कायदा समजून सांगण्यापेक्षा आपण चर्चेने कायदा समजून घेता येईल का हा प्रयत्न करूया. इथे किती स्त्रिया या अशा आहेत की ज्या पोलिसांना बघितल्यावर घाबरतात? त्यांनी हात वर करा. एकही नाही?
आपण व्याख्यान हे म्हणजे फक्त कोणीतरी वक्ता बोलतोय आणि आपण ऐकतोय असं नका करू, आपण चर्चेने ते समजून घेऊया. मी तुम्हाला का विचारलंय याचं उत्तर तुम्हाला पुढे कळेल की किती मुली किती पुरुष पोलीस बघितल्यानंतर घाबरतात की बाबा पोलीस घरी आले काही चौकशीसाठी तरी पण असं वाटतं की अरे मी काय केलंय का, किंवा एखादी चूक केलेली असते आपण तेव्हा वाटतं अरे मला त्यासाठी आलेत की काय पोलीस चौकशी करण्यासाठी. असे किती आहेत? कोणीच नाहीये. 2, 3, ठीक. तर महिलांसाठी सगळ्यात महत्वाचा कायदा आणि अधिकार म्हणजे काय? सूर्यास्त आणि सूर्योदय सगळ्यांना माहिती आहे. सूर्यास्तानंतर सूर्योदयापर्यंत कुठलाही पोलीस अधिकारी, स्त्री पुरुष, कुठलाही पोलीस अधिकारी महिलेला अटक करू शकत नाही. हे किती जणांना माहिती आहे? मग का तुम्ही पोलिसांना घाबरता? जर तुम्हाला अधिकारच आहे, तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जरी जाऊन बसलात तरी तुम्हाला पोलीस अटक करणार नाही. सकाळी 5 वाजेपर्यंत वाट बघतील, सूर्योदय झाला का झाला, चला आता अटक करा. तर सगळ्यात महत्वाचं, आता सुधा मॅडमनी बऱ्यापैकी कायदे सांगितले. तसं बघायला गेलं तर महिलांच्या हक्क, सुरक्षा, अधिकार, हो चौकशी करू शकतात, अटक करू नाही शकत. हक्क आणि अधिकारासाठी कमीत कमी 40 पेक्षा जास्त कायदे. असे जर सांगायला गेलो तर कमीत कमी 2 ते 3 दिवस लागतील कायदा समजून सांगायला. आता मी ज्या कायद्यावर बोलणार आहे, एक तर पोक्सो कायदा आणि BNSS. BNSS म्हणजे काय की भारतीय न्याय सुरक्षा संहिता. आता त्याच्यामध्ये अध्याय 5वा जर बघितला तर त्याच्यामध्ये काय, महिला आणि मुलींविरुद्धचे गुन्हे. आता कलम 63 बलात्कार. आता बलात्कार केला, बलात्कार झाला, बलात्कार म्हणजे काय? आता याची जर व्याख्या सांगायला गेलं कायद्याप्रमाणे तर एखाद्या महिलेने, आता मी तो म्हणजे मला सांगताना ते ऑकवर्ड वाटतंय की जो वर्ग आपल्या सोबत आहे की बलात्कार म्हणजे काय की योनी आणि शिश्न, योनीमध्ये शिश्नाने प्रवेश केला म्हणजे बलात्कार झाला. आता मेडिकल टर्म मध्ये जेव्हा आम्ही एखादा गुन्हा चालवतो, एखादी केस असते ती चालवतो, तर यामध्ये सगळ्यात महत्वाचं काय तर मेडिकल. तुमचं मेडिकल, एखादा समजा बलात्कार झाल्यानंतर सीमन बॉडीमध्ये किती तास राहतं तर 72 तास. जर इंटरकोर्स झाला, इंटरकोर्स झाला हे कसं प्रूव्ह होणार? जर आपण मेडिकल लँग्वेजमध्ये जर बोललो तर फिंगर इन्सर्ट केल्यानंतर सुद्धा बलात्कार होतो का? तर व्याख्येप्रमाणे नाही. BNSS ची जी व्याख्या आहे त्याप्रमाणे नाही. तर मग बलात्कार झाला हे प्रूव्ह करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? सगळ्यात महत्वाचं, ज्या वेळेस अशी काही घटना घडेल, कुठेही न घाबरता, कोणालाही न लाजता, कारण की कसं आहे की प्रत्येकाला आपलं संरक्षण करण्याचा अधिकार आहे. अशा वेळेस जर समजा तुम्ही डिफेन्समध्ये समजा कुठलाही हत्यार, वेपन मिळालं तुम्हाला किंवा दगड मिळाला, त्या गुन्हेगाराला जर तुम्ही तो मारला आणि त्यात तो मयत झाला तर तुमचा डिफेन्स म्हणून तुमच्यावर 302 दाखल होत नाही. हा फक्त महिला स्वतःचा अत्याचारासाठी बचाव करण्यासाठी तो डिफेन्स आहे. त्यामुळे तो डिफेन्स एव्हिडन्स म्हणून तुम्हाला त्याबद्दल कुठलीही शिक्षा होत नाही. पण हा प्रूव्ह करायचा असेल तर आता माझ्याकडे, म्हणजे मी जी प्रॅक्टिस करतो ही प्युअरली क्रिमिनल आणि फॅमिली मॅटरमध्ये प्रॅक्टिस करतो. माझ्याकडे एक मॅटर होतं, ते सांगतो की पोक्सो कायद्याचा गैरवापर कसा होतो. तर पोक्सो कायदा म्हणजे काय? Protection of children from sexual offences. 18 वर्षाखालील कुठल्याही मुलाला, मुलीला त्याचा लैंगिक अत्याचार किंवा मानसिक अत्याचार झाला तर पोक्सो लागतो. आणि पोक्सो 90% ऑफेन्स हा नॉन बेलेबल, ज्यामध्ये बेल मिळत नाही. आता नॉन बेलेबल ऑफेन्स म्हणजे काय? आपल्याकडे एक प्रोपोगंडा आहे किंवा लोकांना असं वाटतं की 302 झाला म्हणजे याला जामीनच मिळणार नाही, असं नाही. प्रत्येक गुन्ह्याच्या मागे त्याची पार्श्वभूमी ही वेगवेगळी असते, प्रत्येक गुन्ह्याची घटना ही वेगवेगळी असते. आता समजा 302 झाला तर तो कशासाठी झाला? 302 ला सगळ्यात महत्वाची इंग्रेडियंट्स काय आहे की त्याचं एम, म्हणजे त्याची जी घटना करण्याची होती की त्याची काय, त्याच्या मागे त्याचा पार्श्वभूमी काय आहे की त्यांनी का त्याचा मर्डर केला असावा. कधी कधी असं होतं, दोन मित्र प्यायला बसलेले असतात, चकण्यावरनं भांडणं होतात, मर्डर होतो. ही घटना झाली टिटवाळ्याला 3 महिन्यापूर्वी, badlapurला पण झाली. आणि प्यायला कुठे बसले होते? स्मशानात. ही सत्य घटना आहे. मग याच्या विरुद्ध आता काय होणार? पोलीस जेव्हा तपास करतात तेव्हा आता स्मशानात जर तुम्ही बघितलं तर उल्हासनगर स्मशानभूमी जर बघितली तर बरीच मोठी आहे. जर तुम्ही एंट्रीला गेलात तर लेफ्ट साईडला सगळे पिणारे असतात, गांजा चरस सगळे बसलेले असतात, पोलिसांना ते दिसत नाही. का? तर पोलिसांना तिकडून रेव्हेन्यू जनरेट होतो. म्हणजे मी क्लिअरली बोलतो की असं नाही बोललं पाहिजे कोणाच्या विरुद्ध की तिथे कोणीतरी तक्रार दिली पाहिजे. बरं, तक्रार दिल्यानंतर काय होतं? आता समजा एखादा गंजडी, गंजडी म्हणजे जो कायम 24 तास नशेमध्ये असतो, त्याच्या विरुद्ध एखाद्याने तक्रार दिली की बाबा तो जाऊन तिथे गांजा पितो आणि इथे येऊन सगळ्यांना शिव्या घालतो. पोलीस सांगतात तुझ्या विरुद्ध अमुक अमुक व्यक्तीने तक्रार दिली. त्यानंतर काय होतं, तो अजून नशा करतो आणि त्याला जाऊन मारतो. मग त्या व्यक्तीने काय करावं? आपल्या भारतामध्ये करप्शन ही एवढी वाईट घटना आहे आणि कुठलीही विश्वासार्हता लोकांनी ठेवलेलीच नाहीये. पोलिसांना एवढे अधिकार दिलेले आहेत की त्या माणसा फोटो काढतात आणि शूट करतात. अरे बाबा हा मला उद्या फेसबुक पोस्ट टाकता येते, इथे इथे अशी अशी भांडणं झाली. आता तो विषयांतर होतोय.
मी महिलांच्या कर्तव्य आणि अधिकाराबद्दल बोलतो, जे रेप बद्दल आपण बोलत होतो. तर रेप झाल्यानंतर काय करावं, तर सगळ्यात पहिले आपला जो जवळचा व्यक्ती आहे त्याला सांगा. दुसरी गोष्ट, तुमच्या जवळ जे पोलीस स्टेशन आहे, जी पोलीस चौकी आहे तिथे जा. तिथे जाणं शक्य नसेल 100 नंबरला कॉल लावा. आपली सुविधा तुम्हाला माहिती आहे की अर्धा पाऊण तासापर्यंत तुमच्याकडे पोलीस येतील. हेच जर आपण अमेरिकेत वगैरे असतो, 919ला फोन लावला की विदिन 3 आणि 4 मिनिटांमध्ये पोलीस येतात, पण आपल्या इथे अर्ध्या तासाने पोलीस येतील. सगळ्यात पहिले मेडिकल, कुठलीही लाज न बाळगता मेडिकल करणं आणि पोलिसांना आहे ती घटना संपूर्ण सांगणं हे तुमचं आद्य कर्तव्य आहे. जर तुम्हाला गुन्हेगाराला शिक्षा द्यायची असेल तर मनातली जी लाज लज्जा आहे ही सोडून द्यायची, कारण की त्याला आपल्याला शिक्षा करायची. जोपर्यंत तुम्ही स्वतः कुठलीही गोष्ट तुमच्याबद्दल जे घडलंय, ही जी घटना घडलेली असेल किती लोकांना माहित असेल? एक तो जी स्त्री आहे ती, जो पुरुष आहे तो. पोलीस काय करणार? इन्व्हेस्टिगेशन, दोघांचे मेडिकल सगळ्यात महत्वाचं. जर स्त्रीच्या मेडिकलमध्ये काही सापडलं, तोपर्यंत पुरुष जर पळून गेला 2 दिवस 3 दिवस, तोपर्यंत ते सगळे एव्हिडन्स जो आहे तो वाईपआउट झालेला असतो. जर समजा नखं असतील, त्याच्या पाठीवर मारली असतील किंवा बचावा दरम्यान काही त्याला आपण जखम केली असेल तर ते 3-4 दिवसात ती निघून जाईल, ते तर प्रूव्ह होणार नाही. मग दुसरा ऑप्शन राहिला काय? मेडिकल. आणि आपल्या इथे मेडिकलमध्ये मुली एवढ्या लाजतात किंवा मुली एवढ्या घाबरतात सांगण्यासाठी, ही गोष्ट 4 ते 5 दिवसानंतर ते घरी सांगतात. 4-5 दिवसानंतर जर ती घटना तुम्ही घरी सांगितली, जर तुम्ही गुन्हा दाखल केला तर त्याच्यामध्ये 376 लागू दे, 377 लागू दे, जर एव्हिडन्सच भेटला नाही तर होणार नाही. आणि जर तुम्ही भारतामध्ये कन्व्हिक्शन रेशो जर बघितला तर हा 3 ते 4%, म्हणजे 100 केसेस मधल्या फक्त 3 ते 4% लोकांनाच कन्व्हिक्शन लागतं, म्हणजे शिक्षा. महत्वाचं म्हणजे तो गुन्हा ती दाखल होऊन चालण्यासाठी लागतात 12 वर्ष. जी घटना आज घडली आहे, आज मी सांगू शकतो की व्यासपीठावर किती लोक होते, त्यांनी काय कपडे घातले होते. समजा इथे एखादा जर खून झाला, जर तुम्हाला साक्षीदार म्हणून बोलवलं तर हे सांगू शकतो आपण की काय झालं. हेच 12 वर्षानंतर मी सांगू शकतो काय it is नाही सांगू शकतो. कन्व्हिक्शन रेशो कमी होण्याचं कारण सगळ्यात महत्वाचं हा आहे की आपला गुन्हा जो चालतो, आता डीव्ही ऍक्ट जो आहे, महिलांचा घरगुती जुलमापासून संरक्षण कायदा, यामध्ये जर केस दाखल केली तर 6 महिन्यामध्ये केस संपली पाहिजे. 6 महिन्यामध्ये सामनेवाल्याला नोटीस पण लागत नाही, ती केस संपणार कधी? तुम्ही आज कुठल्याही कोर्टामध्ये जा, रोजचा बोर्ड जर बघितला, डेली बोर्ड, कमीत कमी 200 ते 250 मॅटर असतं. 200-250 मॅटरमध्ये जर प्रत्येक व्यक्तीला 3 मिनिटं जरी द्यायचं म्हटलं, त्यात 2 ते 3 लंच टाइम, प्रत्येक केसला 2 ते 3 मिनिटं जरी द्यायचं झालं तरी पण संपूर्ण केस बोर्डावर येत नाही. मॅटर कसे चालतील?
त्यामुळे सगळ्यात महत्वाचं याच्यामध्ये जे आहे की महिलांनी स्वतःहून जी गोष्ट घडली ही सांगणं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही समाजामध्ये समजा एखाद्या व्यक्तीवर बलात्कार झाला, आपण ज्या स्त्रीवर बलात्कार झाला असं म्हणतो, त्या व्यक्तीने निर्भयपणे त्याला समोर जायला पाहिजे, कारण की त्या गोष्टीमध्ये आपली चूक नसते, जो त्या वृत्तीचा व्यक्ती आहे त्याची चूक असते. तर आपल्याला ते प्रूव्ह करून दाखवायचं. जसं सुधा मॅडमनी सांगितलं की बलात्कार हा स्त्रीवर होत नाही, जो करणारा विकृत व्यक्ती आहे त्याच्या मनाची जी पातळी ढासळलेली असते त्यामुळे ह्या घटना सगळ्या होतात. तर याच्यामध्ये नंतर जर आपण बघितलं तर महिलांसाठी सगळ्यात महत्वाचं काय की आता समजा मी या ठिकाणी उभा आहे, एखाद्या महिलेकडे मी बघितलं, तिला लज्जा उत्पन्न झाली किंवा तसे मी हावभाव केले तर ती सुद्धा माझ्या विरुद्ध गुन्हा दाखल करू शकते. असं तुमच्या बाबतीत कितीतरी वेळा झालं असावं की आपण रस्त्याने जात असताना कोणीतरी चार मुलं उभे असतात, मध्ये शिट्टी मारणार, मध्येच काहीतरी हावभाव करणार किंवा काहीतरी एखादा असा डायलॉग पास करणार की ज्याने आपल्याला लाज वाटल्यासारखं होतं. त्यावेळेस तुम्ही काय करता? आता जर मी असं विचारलं की कोणासोबत घडलंय का, तर कोणी हात वर करणार नाही. का? तर अरे तुझ्याबद्दल घडलं होतं, तू सांगितलं नाही मला, अरे मग तू असं का केलं? पण हे प्रत्येक स्त्री बाबतीत एकदा तरी झालं असेल की नसेल? आता तुम्ही कॉलेज स्टुडंट आहात, एकदा तरी झालं असेल की नाही? मुलं शिट्ट्या मारतात की नाही मारत बघून? मारतात. मग तुम्ही काय करता तेव्हा? तुम्हाला लज्जा उत्पन्न होते, तुम्हाला लाज वाटते, तुम्ही मान खाली घालता, निघून जाता. याला कुठेतरी हे थांबलं पाहिजे. यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे? आता सगळे सुशिक्षित आहात, कॉलेजमध्ये आहात, म्हणजे तुम्हाला लिहिता वाचता येतं, तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव माहीत असो किंवा नसो, एकदा बघितल्यावर चेहरा ओळखू शकता. पोलीस स्टेशनला जायचं, तक्रार नोंदवायची. आता पोलीस स्टेशनला जायचं म्हणजे पहिली धडकी ही वाटते की मी पोलीस स्टेशनला जाऊन सांगू का, तो माझ्यासोबत तू येशील का ग, चल ना मला असं झालंय आपण जाऊन सांगू. ती सांगते नाही बाई माझ्या आई वडिलांना कळलं तर मारतील मला. ही घटना आहे. यामुळे काय होतं की अशा वृत्तीची जे लोक आहेत त्यांना पाठबळ मिळते. अरे काय नाही होत रे, चल आपण जाऊ, टाइमपास करून येऊ, चल. आता संध्याकाळी जर तुम्ही त्या badlapurच्या ईस्ट साईडला बघितलं, तो आता पनवेलकर हायवे झालाय, कितीतरी कपल्स लोक तिथे असतात, कितीतरी कपल्स लोक. आता जे आहेत ते हसू नका, पण आहे, मी कितीतरी वेळा बघितलंय, मी स्वतःहून तक्रार दिलेली आहे, पण आजपर्यंत एकही पेट्रोलिंगची गाडी त्या ठिकाणी जात नाही.
हा, संध्याकाळी, सकाळची नाही संध्याकाळचीच गोष्ट झाली. तर ह्या गोष्टीला कुठेतरी आळा घातला पाहिजे. तर ह्या गोष्टीला आळा घालण्यासाठी पोलीस तर आहेतच, पण जसं पत्रकारिता हा चौथा स्तंभ आहे, तर माझी त्यांनाही विनंती की अशा काही ठिकाणी ज्या सार्वजनिक ठिकाणं आहेत, ज्या ठिकाणी अशा घटना होतात, ह्या बातम्या तुम्ही पेपरला द्या. आता तिथे जर बघितलं तर अर्ध्या रस्त्यापर्यंत स्ट्रीट लाईट आहे, अर्ध्या रस्त्याच्या पुढे स्ट्रीट लाईट बंद आहे, आणि तिथे बघितलं तर दर 2-2 3-3 मिनिटाच्या अंतरावर एक एक गाडी उभी असते. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. जेव्हा आपले आई वडील, जेव्हा तुमची लहान मुलं त्या ठिकाणाहून जातील, ते बघतील, तेव्हा उद्या त्यांच्याही मनावर तो परिणाम होणार. जसं मी तुम्हाला आता सांगितलं की BNS कलम 77 याच्यामध्ये कुठल्याही स्त्रीकडे आपण तिला लज्जा उत्पन्न होईल अशा पद्धतीने बघणे, कुठलेही हावभाव करणे, तसा आवाज करणे, याच्यासाठी 3 वर्षापर्यंत शिक्षा. आता जर हे प्रूव्ह करायचं असेल तर पुन्हा प्रश्न तोच की त्यांनी शिट्टी मारली, हे प्रूव्ह कसं होणार? शेवटी आजूबाजूचे व्यक्ती, त्यासाठी कुठलाही तुम्हाला डॉक्युमेंटरी एव्हिडन्स मिळणार नाही. तर आपली ही मानसिकता अशी झाली पाहिजे की जर कोणाविरुद्ध असं काही घटना घडली आहे तर तिथे जाऊन साक्ष देणं हे आपलं कर्तव्य आहे. जसे तुमचे अधिकार आहेत महिलांचे, तशी ही कर्तव्य पण आहेत. ही कर्तव्य जेव्हा तुम्ही दुसऱ्यांबद्दल कराल तेव्हा इन फ्युचर जर तुमच्यासोबत असं काही झालं तर तिसरी व्यक्ती तुमच्या मदतीला येईल. जसं आपण म्हणतो दुनिया गोल आहे, तसंच आहे. आज तुम्ही कोणाला तरी मदत केली तर उद्या तुम्हाला तिसरं कोणीतरी मदत करेल. जर आज तुम्ही त्याला पाठ दाखवली की नाही मी का तुझ्यासोबत येणार नाही, मी का तुझ्याबद्दल साक्ष देणार नाही, तर उद्या आपल्याला तो सुद्धा साईड इफेक्ट किंवा त्याचा सुद्धा आपल्याला परिणाम, दुष्परिणाम भोगावे लागतील. आता कलम 78, कलम 78 काय की पाठलाग करणे. जो आता मी एक व्याख्या वाचून दाखवतो. एखाद्या महिलेचे अनुसरण करणारा किंवा संपर्क साधतो अशा महिलेने अनास्थेचे स्पष्ट संकेत देऊ नये. वारंवार वैयक्तिक परस्पर संवाद वाढवण्यासाठी अशा महिलेशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला किंवा इंटरनेट, ईमेल किंवा इतर कोणत्याही इलेक्ट्रॉनिक गोष्टीच्या द्वारे महिलेच्या वापरावर लक्ष ठेवत पाठलाग करण्याचा कोणी प्रयत्न करेल तर तो गुन्हा. आता त्या गुन्ह्याला शिक्षा किती? पाठलाग करणे 3 वर्षापर्यंत, दुसऱ्यांदा केलं तर 5 वर्षापर्यंत.
बर, आता पाठलाग म्हणजे काय? एखादी व्यक्ती चालली, तिच्या मागे बाईकवर चाललाय ड्रोन ड्रोन करत, हा पाठलाग वेगळा. BNS मध्ये दुसरं काय? इंटरनेट. म्हणजे कुठलंही तुमचं इंस्टाग्राम असो, फेसबुक असो, सोशल मीडियामध्ये कुठलंही तुमचं हँडल असो, त्याच्यावर हाय, दर संध्याकाळी एक मेसेज करणार, संध्याकाळी एक मेसेज करणार, हाय कशी आहेस, काय करतेस, तुम्ही काय रिप्लाय देत नाही, हे करणं सुद्धा गुन्हा आहे. या गोष्टीसाठी कोण काय करतं? सरळ जाता, राईट क्लिक, 3 बटनावर ब्लॉक. या विरुद्ध अजून काय करता तुम्ही? काहीच नाही. पण तुम्हाला कायद्यामध्ये ती सगळं दिले, तुम्हाला अधिकार आहेत. एका व्यक्तीने, अख्ख्या कॉलेजमध्ये एका व्यक्तीने जर अशी घटना किंवा अशी तक्रार दाखल केली तर दुसऱ्या दिवसापासून कुठल्याही मुलाची हिंमत होणार नाही की ती माझी मैत्रीण नाही, मी तिला मेसेज करणार नाही, गुन्हा दाखल होतो. पण हे करण्यासाठी कोणी धजावत नाही. आणि नंतर म्हणायचं की काय नाही, पोरं आम्हाला मेसेज करतात, आम्ही ब्लॉक करतो. अरे पण त्यासाठी तुम्ही काहीतरी करा ना, तुम्हाला अधिकार दिलेत ना. आता महिलांचे अधिकार जे सुधा मॅडमनी सांगितले, ते महिलांचे अधिकार लग्न झाल्यानंतर किंवा दत्तक कायदा किंवा मेंटेनन्स ऍक्ट. आता हल्ली मेंटेनन्स ऍक्ट जरी असेल, समजा CRPC 125, आत्ताचा BNSS 144, हा जरी आपण वाचला की एखादी स्त्री किंवा त्यांची मुलं जर स्वतः कमवण्यासाठी सक्षम नसतील तर ते त्याच्या वडिलांकडनं पोटगी मागू शकतात, हा कायदा आहे. पण आजच्या घडीला प्रत्येक व्यक्ती ही सुशिक्षित आहे. म्हणजे आपण किती नाही म्हटलं तरी तुम्ही साधं डेटा एंट्रीसाठी जरी केलं ऑनलाईन तरी पण दिवसाला 500 रुपये कमवू शकता. त्यामुळे तुमच्यासाठी तो कायदा नाही. म्हणजे असं माझं वैयक्तिक मत आहे की जी व्यक्ती, म्हणजे ज्या आई वडिलांनी आपल्याला शिकवलं, ज्या आई वडिलांनी मोठं केलं, त्याच वडिलांविरुद्ध आई सांगते किंवा एखादा वकील सांगतो की नाही तुम्ही पण त्या केसमध्ये तुमचं पण नाव टाका, जर आईला 5,000 मिळाली तर तुम्हाला पण 2,000 मिळेल, अशा 8-9 हजार तुम्हाला मिळतील. पण तुम्हाला शोभतं का की ठीक आहे, मुलांना सांभाळण्याची नैतिक जबाबदारी वडिलांची आहे, पण जर मुलगी किंवा मुलगा कमवण्या इतपत त्यांनी शिकवलं आहे तर तुम्ही त्यांच्याकडे पोटगी का मागता? आणि हल्ली झालंय असं की भांडणं ही नवरा बायकोची असतात, पण ती सोसावी लागतात मुलांना. आई एकीकडे, बाप एकीकडे. पण शेवटी मुलाला हे असतं की मी आईकडे जाऊ की बापाकडे जाऊ. आमच्याकडे असे किती, आई पार्लरचं काम करते, बाप इंजिनियर आहे, मुलगी 10वीला आहे. तो बाप तिला एवढा मारझोड करतो की मुलगी बापाला समजवते की तुम्ही असं करू नका. मुलीनी कायदेशीर तक्रार बापाविरुद्ध दिलेली.
त्या मुलीचं एवढं कौतुक केलं की त्या मुलीला मी सांगितलं, बाई तू जे करशील ना, तू ज्या कोर्टात जाशील त्या कोर्टात मी 100% येईल आणि तुझ्याकडे 1 रुपया सुद्धा फी घेणार नाही. का तर तिच्या हिमतीला दाद द्यायची होती. तिच्या आईचे मेडिकल रिपोर्ट बघितले मी, अक्षरशः हात मोडलाय तिचा. पण आई बोलते नाही, नवरा आहे माझा, पती देव आहे, मला त्यांच्या विरुद्ध तक्रार नाही करायची. आता ह्या वेळेस काय उपाय काय माझ्याकडे? एकच, की मुलीला अर्जदार करून वडिलांविरुद्ध तक्रार दाखल करावी लागेल. का आता आई करत नाही. काही काही वेळी अशाही गोष्टी करावी लागतात, पण हे बाहेरच्यांना काय वाटतं, अरे त्या वकिलांनी सांगितलं जा बापाविरुद्ध तक्रार कर, अरे पण त्याच्या मागची पार्श्वभूमी तुम्ही बघा ना काय झालंय. ही गोष्ट कोणालाच कळत नाही. ही जेव्हा गोष्ट जेव्हा कोर्टात येते त्यानंतर समजतं की काय घटना झाली. पण त्या मुलीच्या हिमतीला जशी दाद दिली पाहिजे तशीच तुमचे जे हक्क आणि कर्तव्य आहेत त्यासाठी पण तुम्ही काहीतरी करा. तर याबद्दल जर सांगायचं झालं तर तुमच्यासाठी एवढे कायदे आहेत, बिचारा पुरुषांवर एवढा अन्याय झालाय. आता कोल्हापूरला एक संस्था स्थापन झाली आहे की पुरुषांचा घरगुती जुलमापासून संरक्षण, असं संस्था स्थापन झाली आहे. आणि खरोखर नाही की महिलांवरच कायम अत्याचार होतात, पुरुषांवर सुद्धा अत्याचार होतात, पण पुरुषांसाठी असा कोणताही कायदा अद्यापपर्यंत बनवलेला नाही. आणि ती बनवावी अशी माझी स्वतःची वैयक्तिक इच्छा आहे. कारण की कधी कधी असं होतं, हल्ली झाले काय की महिला आणि पुरुष दोघंही कमवते झाले, त्यामुळे होतं कसं की शेवटी आपण म्हणतो की पुरुष प्रधान संस्कृती आहे. जेव्हा आपले वडील किंवा आपला पती म्हणतो की बाई ही एखादी गोष्ट नको करू, आपण नंतर करूया, तर माझ्याकडे पैसा असेल तर मी त्या व्यक्तीला सांगेल की बाई तू तुझा पैसा तुझ्याकडे ठेव, माझ्याकडे पैसे आहेत, मी हे सगळं करणार. ह्या गोष्टीवर ना वाद वाढत जातो. आणि कसं असतं की कुठलीही गोष्ट कोर्टापर्यंत येण्यासाठी त्याच्या मागची पार्श्वभूमी खूप मोठी असते. महिला आणि पुरुष या दोघांचं म्हणजे पती पत्नी या दोघांचं एक वेळेस बैठक करून वाद संपतात, ते परत एकत्र नांदतात. पण ह्याच्या मागे जे त्यांचे कान भरणारे नातेवाईक जे असतात ना, किंवा ते काय म्हणतील, ही जी व्यक्ती असते ना, ही जगाला लागलेली कीड आहे, कीड. म्हणजे मी एखादी तक्रार केली, त्याच्यानंतर ती म्हणणार अरे तू माझ्या विरुद्ध तक्रार केली, आता तू जाऊ नको, मी तुला सांभाळेन, तुझा मरेपर्यंत खर्च मी करेन. कशासाठी? थोडा इगो बाजूला ठेवा. त्या नवरा बायकोला एकत्र राहू दे, त्यांची मुलं आहेत. तुम्ही तुमच्या इगोपायी एक दुसरं कुटुंब उद्ध्वस्त करता, असं करू नका. जर काउन्सिलिंग होतंय, जर त्या दोघांची संमती आहे आणि नवरा बायको एखाद दुसऱ्याला एक दोन फटके मारतही असतील, प्रत्येक घरात भांड्याला भांडं लागतं आणि ते लागलंच पाहिजे. सारखं गोड राहून पण व्यवस्थित संसार होत नाही. जर तुम्ही तसं केलं भांडा, एकत्र या. जर तुम्ही तुमच्या संसारात त्रयस्थ व्यक्तीला सहभाग दिला तर तुमचे वाद हे वाढतच जातात. आणि वकिलांचं एकच काम असतं, वकील जेव्हा म्हणजे वकिलांकडे तुम्ही जेव्हा येता तेव्हा वकील एक प्रश्न विचारतो, नांदायचंय की सोडायचं? जर एखादी व्यक्ती बोलली की सोडायचंय तर वकील त्या हिशोबाने केस करतो. म्हणजे जर ती बोलली की मला एक फटका मारला तर वकील त्याच्यामध्ये शिव्या ह्या त्या सगळं करून एक पॅरा करतो डायरेक्ट. मला माहिती आहे, आरोप करावे लागतील तर मला तो सोडेल. जर नांदायचंय, जी फॅक्ट आहे ती फॅक्ट लिहितो, बाबा मला नांदवायला घेऊन. आता सेक्शन 84, 82, 83, 84, 85, 86, 87, पती किंवा पत्नीच्या हयातीत पुन्हा लग्न करणे. जसं मॅडमने मगाशी सांगितलं, लिव्ह इन रिलेशनशिप. आता लिव्ह इन रिलेशनशिप वर सगळ्यात महत्वाचं, आता तुम्ही कॉलेज स्टुडंट आहात, आता मी तुमच्या हक्क आणि कर्तव्याबाबत एक अजून एक महत्वाची गोष्ट सांगतो. उद्या सगळ्यांचीच लग्न होणार, पळून जाऊन लग्न अजिबात करू नका. आणि पळून जाऊन जर लग्न करायचं असेल तर घरच्यांची संमती घेऊन त्यांना सांगून रीतसर तशी चिठ्ठी लिहून मग, कारण की ज्या आई बापाने तुम्हाला जन्म दिलाय, ज्या आई बापाने तुम्हाला एवढं 20 वर्ष वाढवलंय, एखाद्या एक वर्षाच्या ओळखीसाठी किंवा 6 महिन्याच्या ओळखीसाठी त्या ओळखीवर विश्वास ठेवून तुम्ही 20 वर्षाच्या आपल्या आई वडिलांच्या विश्वासाला तडा देऊन पळून जाता. त्या आई बापाला काय वाटत असेल की ज्या वेळेस माझी 20 वर्ष सांभाळलेली मुलगी, 20 वर्ष सांभाळलेला मुलगा मला सोडून निघून जातो का, एका वर्षाच्या किंवा 6 महिन्याच्या ओळखीच्या मैत्रीसाठी. त्यानंतर 6 महिन्यात जेव्हा तुम्ही पळून जाल, 6 महिने, 8 महिने, वर्षभर खूप गोडी गुलाबाने संसार होतो. वर्षभरानंतर मुलगा किंवा मुलगी खरं रूप दाखवायला चालू करते. नवीन नवीन लग्न असतं, काही वाटत नाही. त्याच्यानंतर 6 महिन्यानंतर मग येतात, आई मला मुलगा मारतोय, आई मुलगा दारू पितोय, काय करू? तेव्हा ती एकच प्रश्न विचारते, तू तुझ्या बापाला विचार. ज्या बापाने 20 वर्ष तुम्हाला वाढवलं, जी बायको, जी मुलगी नाकाखालून पळून जाते, तो बाप नंतर का त्याच्या मनाला काय यातना होत असतील? त्याला तुम्हाला कितीही घ्यायची इच्छा असेल परत घरात, परत आला तो व्यक्ती, समाज काय म्हणते? त्यासाठी पळून जाऊ नका करू. संमती नाहीये ना, ए बाबा संमती नाहीये, तू घरी ये, रीतसर माग परवानगी होत असेल तर ठीक, नसेल तर तू तुझ्या घरी सुखी, मी माझ्या घरी सुखी. अजिबात पळून जाऊन लग्न करायच्या भानगडीत पडू नका. बर, या उपरही कोणी केलंच तर नोटरीवर लग्न कायदेशीर ठरलं जात नाही. बरेचसे असे वकील आहेत, मी वकिलांवर म्हणजे चुकीचं त्यांना काही बोलत नाहीये, अशी घटना होते असं करण्यासाठी पक्षकार भाग पाडतात की सर आम्हाला नोटरीवर लग्न करायचंय, आम्ही आता लग्न करणार आहे, 6 महिन्यानंतर पळून जाणार.
पण नोटरीवर कुठलंही लग्न होत नाही हे लक्षात ठेवा. तुम्हाला लग्न करायचं असेल तर ठाण्याला ऑफिस आहे, तिथे जाऊन लग्न करायचं, त्याची नोटीस घरी येते, आई वडिलांची संमती असते, आई वडील तिथे येऊन सही करतात, स्पेशल मॅरेज ऍक्ट खाली ते लग्न होतं. पण पळून जाऊन नोटरीवर लग्न बिग्न असं काही होत नाही, करूही नका. आता शेवटचं जे आहे कलम 93, पालक मूल जिवंत जन्माला येऊ नये किंवा जन्मांतर त्याचा मृत्यू होऊ नये या हेतूने केलेला कायदा, कलम 91. तुम्हाला म्हणजे या कलमाच्या बद्दल सांगायचं झालं तर BNSS जो कायदा आहे त्याचा अध्याय 5वा वाचा आणि अर्ध्या हळकुंडाने पिवळे होऊ नका. म्हणजे कायदा नीट समजून घ्या. प्रत्येक कायद्याची व्याख्या ही जरी सेम असली तरी कायद्यामागचं जे घटना जी असते, प्रत्येक गोष्टी जी असते ती वेगवेगळी असते. तर त्या कायद्याला कसं वापरायचं यासाठी कायदेशीर सल्ला घ्या. तुमचे हक्क आणि अधिकार अध्याय 5व्यामध्ये व्यवस्थित दिलेत. एकमेकांसाठी मदत करा आणि स्वतःहून पुढाकार घेऊन गुन्हे दाखल करा. या उपरही तुम्हाला काही जर वाटलं तर कुठल्याही पोलीस स्टेशनला जा किंवा कोर्टात जरी आलात तुम्ही तरी पण लीगल एड म्हणून महिलांना एक सर्व्हिस आहे, जसं मॅडमनी सांगितलं, तिथे जा, त्यांचा कायदेशीर सल्ला घ्या आणि त्याप्रमाणे पुढील तुमचं जे काही आहे ती कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करा.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.